कोल्हापूरमधील नांदणी गावातील महादेवी हत्तीणीची कथा. ही कथा आहे माधुरी हत्तीणीची. नांदणी गावातल्या माणुसकीच्या आणि माया ममतेच्या नात्याची. कोल्हापूर जिल्ह्यातलं एक गाव, प्रेमळ गाव नांदणी. त्या गावात जैन मठात एकोणावीसशे ब्याण्णवपासून लगभग तेहतीस वर्षांपासून महादेवी नावाची हत्तीण राहत आहे. गावकरी तिला प्रेमाने माधुरी म्हणतात. तिचे सध्याचे वय सुमारे छत्तीस वर्ष आहे. लहानपणापासूनच नांदणीच्या लोकांमध्ये वाढलेली, त्यांच्या सगळ्या सुखदुःखाची साक्षीदार होती ती. कोणी पोर जन्माला आलं की माधुरीला दर्शन घालायचं. कोणाचं लग्न झालं की तिच्यासमोर वाजत गाजत मिरवणूक यायची. कोणाचं दुःख असेल तर माधुरीच्या मांडीवर डोकं ठेवून रडायचं. अशी होती ती. खरं तर ती हत्ती होती खरी, पण गावकऱ्यांसाठी ती त्यांच्या घरातील सदस्यांसारखीच वाटायची. अगदी आपल्या लेकरांसारखी. ती कुठून आली होती हे कोणीही फारसं विचारलंही नव्हतं, कारण तिला गावाने आपलंच करून घेतलं होतं. ती लहान होती तेव्हा तिला पंचमुखी गणपती मठात आणलं गेलं होतं. तिथेच ती वाढली. महंत संजीवन महाराज, त्यांचे सेवक आणि गावकरी मिळून माधुरीचा सांभाळ करत होते. तिच्यासाठी खास आंघोळीचं ठिकाण होतं. अन्न तयार व्हायचं. वेळेवर गोड बोलून भरवायचे. तिला कुणी नवस केला की माधुरीच्या पायाशी बसून नवस फेडायचा. हळूहळू ती फक्त मठाची नाही तर सगळ्या गावाची झाली होती. माधुरी आणि त्या गावातील माणसं यांचं नातं खूप घट्ट झालं होतं. माणसाला संकट असो किंवा माधुरीला काही त्रास असो, एकमेकांसाठी सर्व गाव एकत्र यायचं. दर एकादशीला माधुरी हत्तीणीची पूजा व्हायची. लग्न समारंभात, मिरवणुकीत, संक्रांतीच्या दिवशी तिला हळद लावली जायची. तिच्या पाठीवर गजरे बांधायचे. तिला सजवायचं. गावातील लहान मुलं माधुरीभोवती खेळायचे. ती पण त्या मुलांचं डोकं आपल्या सोंडेने कुरवाळायची. डोळे बोलके होते तिचे. एखादी आजी तिच्या पायाशी बसून मनातलं सांगायची तर माधुरी शांतपणे ऐकत राहायची. असं वाटायचं की ती सगळं समजते, जाणते आणि आपल्यासारखीच वाटते. ती माणसात वाढलेली होती आणि म्हणून सगळ्या भावना समजून घ्यायची. पण एक दिवस कोणाची तरी वाईट नजर लागली. गाव वाढत होतं, लोक बदलत होते. आणि एक दिवस बातमी आली की पंचमुखी गणपती मठाच्या नावावर असलेली माधुरी हत्तीण मठाच्या मालकीची नाही. सरकारच्या कागदोपत्री ती अनधिकृत आहे.
वन विभागाने लक्ष घातलं. न्यायालयीन खटला सुरू झाला. माधुरीची कागदोपत्री ओळख नव्हती. मठात तिला लहानपणापासूनच वाढवलं होतं. पण कोणती नोंद ना कोणती परवानगी. एकट्या महंताच्या प्रेमावर आणि गावकऱ्यांच्या मायेनं तिचं आयुष्य गेलं होतं. पण आता सरकारच्या नजरेत ती अनधिकृत ठरली होती. दोन हजार तेवीस साली प्राणी कल्याण मंडळ आणि काही स्वयंसेवी संस्थांनी दावा केला की माधुरीला इथे गैरकायदेशीरपणे ठेवण्यात आलं आहे. तिचं मूळ स्थान इथे नाही. तिला जंगलात परत नेलं पाहिजे. आणि हे ऐकताच गावाचं काळीज धस्स झालं. लोकांनी सांगितलं, माधुरी आमची आहे. आम्ही तिला प्रेमाने वाढवलं. तिला बांधून ठेवलं नाही. तिला कोणत्याही प्रकारची इजा केली नाही. पण न्यायाच्या नावाखाली आलेल्या अधिकाऱ्यांनी कागद दाखवले. शासकीय कागदपत्रे, कायदे, नियम. तिने परत जाणं गरजेचं आहे असं ठासून सांगण्यात आलं. आणि गावात राहिल्यामुळे महादेवीच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर गंभीर परिणाम होतोय असा विचार करत न्यायालयाने हाय पॉवर्ड कमिटी स्थापन केली. आणि या समितीने महादेवीची वैद्यकीय तपासणी केली. तपासणीनंतर सदर करण्यात आलेल्या वैद्यकीय अहवालात स्पष्टपणे नमूद करण्यात आले की महादेवीला तातडीने पुनर्वसनाची आवश्यकता आहे आणि तिच्या सध्याच्या अवस्थेत ती अधिक काळ या ठिकाणी राहू शकत नाही. या अहवालाच्या आधारे महादेवीच्या आरोग्य आणि कल्याणासाठी तत्काळ उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आले. आणि सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय दिला. या निर्णयानुसार नांदणी मठामध्ये असलेली महादेवी हत्तीण ही गुजरात येथील Vantara's Radhe Krishna Temple Elephant Welfare ट्रस्टमध्ये हलवण्याचा आदेश न्यायालयाने दिला आहे. न्यायालयाने स्पष्ट शब्दात नमूद केले की कोणत्याही प्राण्याच्या हक्काचे आणि जीवनाच्या दर्जाचे संरक्षण करणे हा धार्मिक वापरापेक्षा अधिक महत्त्वाचा आणि आदरणीय मुद्दा आहे. आणि हा आदेश दोन आठवड्यांच्या आत अंमलात आणण्याचे निर्देश देण्यात आले. आणि या निर्णयाला मठाकडून सर्वोच्च न्यायालयात अपील करण्यात आली. मात्र एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने ती अपील फेटाळली आणि मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवला.
आणि पैशांसमोर माणूस हरला होता. मित्रांनो, या पार्श्वभूमीवर नांदणी गावातील नागरिकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आणि भावनिक संताप निर्माण झाला. त्या दिवशी नांदणी गावात काळोख पसरला, कारण त्यांची माधुरी त्यांना सोडून कायमची जाणार होती. आणि त्या गावातील ग्रामपंचायतीनेही या विरोधात ठाम भूमिका घेतली. त्यांनी जिओ बॅन आणि जिओ सिम पोर्टिंग आंदोलन सुरू केले आणि आपला निर्देश नोंदवला. गावभर पोस्टर लावून घोषणा केल्या, जसे की महादेवी आमच्या जीवनाचा भाग आहे, तिला दूर नेऊ नका. धर्माचा आधार आहे आमची महादेवी, तिच्याशिवाय मठ अधुरा आहे. भावनिक नात्याचा न्यायालय विचार करत नाही का? पण तरीही कोणीच या भावना जाणून घेतल्या नाहीत. आणि रात्री साडेबारा वाजता वन तारा टीम, वन विभाग अधिकारी आणि पोलीस त्या मठात दाखल झाली. लोकांनी पुष्पहार, पूजा आणि मोत्याप्रमाणे सजलेली मिरवणूक मार्गी महादेवीला निरोप द्यायचे ठरवलं होतं. तिला निरोप देताना लोकांच्या डोळ्यात अश्रू होते. तिच्यासोबत राहिलेली सगळी मुलं आता मोठी झाली होती. ती मुलंही तिच्या पाठीवर खेळायची आणि ह्या आठवणी घेऊन ती उभी होती. एक आवाज येत होता, माधुरीला जाऊ देऊ नका. पण कायद्यापुढे कोणाचं काहीच चाललं नाही. तर मित्रांनो, ती आली होती तीन माणसात. महंत संजीवन महाराज, सेवक अनंत आणि शेजारी महादेव यांच्यासोबत तिचं बालपण मठात गेलं. तिला गुरफटून प्रेम देणारी ती माणसं आज थरथरत होती. अनंतला तर अगदी श्वास घेणं जड झालं. माझं लेकरू नेतायत, मी वाढवलेलं लेकरू, असं म्हणून तो माणूस ढसाढसा रडत होता. माधुरीला बांधलं गेलं. तिच्या डोळ्यात आश्चर्य होतं, हे काय चाललंय? ती दरवाजाकडे बघत होती, सोंड फिरवत होती. तिच्या सोंडेचा तो सौम्य माया भरलेला स्पर्श आज थरकाप उडवत होता. जणू तो विचारत होता की मला कुठे नेताय? तिच्या डोळ्यात सुद्धा या विरहाचे अश्रू येत होते. अहो, ती माणसाला निरोप देताना रडत होती म्हणजे बघा किती प्रेम करत होती ती सगळ्यांवर. पण शेवटी तो क्षण आला. लोकांनी पुष्पहार, पूजा आणि मोत्याप्रमाणे सजलेली मिरवणूक मार्गी महादेवीला निरोप दिला. तिला निघताना तिच्या देखील डोळ्यातून अश्रू वाहत होते. जणू तिचंही नातं मोडलं गेलं आहे. ही भावना व्यक्त केली गेली. एक शांत वातावरणात काही लोकांनी पोलिसांच्या गाड्यांवर दगडफेक केली. त्यावर पोलिसांनी लाठीचार्ज केला. निकाल स्वरूपात दहा पोलीस जखमी आणि ऐंशी लोकांवर गुन्हे दाखल झाले. आणि रात्री दीड वाजेपर्यंत महादेवी ॲम्ब्युलन्समध्ये बसून गुजरातकडे रवाना झाली.
त्या पुराव्यांच्या वेदनांनी नांदणीचे अंतःकरण भरून आलं होतं. कोणी खूप रडले, कोणी मूकपणे दूर उभं राहिलं. कोणाचे लग्न होतं ते आठवड्यात त्यांनी संगीत रद्द केलं. एक शाळकरी मुलगी म्हणाली, आई, माधुरीला परत आणा ना. पण आईकडे उत्तर नव्हतं. महंत महाराज त्या दिवसानंतर गप्प झाले. त्यांनी अन्न पाणी सोडलं. माधुरी आता जंगलात इतर हत्तींबरोबर असते, पण तिच्या डोळ्यात अजूनही तीच मायानगरी झळकते. नांदणी गाव ते आजही शांत आहे, पण थोडे कोरडे झाले आहे. तिचं हसणं थांबलं. ही फक्त एका हत्तीची गोष्ट नाही, ही माणुसकीवरची शोकांतिका आहे. जिथे कायद्याच्या नावाखाली भावना तोडल्या जातात, जिथे पैशांच्या आधारे नैसर्गिकतेला आणि जिवंत नात्यांना उद्ध्वस्त केलं जातं. माधुरीचं जाणं म्हणजे अंबानीचा पैसा जिंकल्याचं प्रतीक आणि नांदणी गावची माणुसकी हरवली याचं शोकगीत आहे. आज माधुरी नाही, पण तिच्या आठवणी आहेत. एक साधी हत्तीण गावासाठी साक्षात आई झाली होती. तिचं प्रेम, तिचं नातं आजही माणसांना शिकवून जातं की प्राणीही भावना समजतात आणि कधीकधी माणसांपेक्षा जास्त प्रेम देतात. माधुरी गेली, पण नांदणीच्या मातीमध्ये तिचं पाऊल उमटलं आहे. तिच्या आठवणीच्या सोंडेने अजूनही लोकांच्या मनाला कुरवाळलं जातंय. पण जेव्हापासून माधुरी गेली तेव्हापासून लोक तिला परत आणण्यासाठी खूप जास्त प्रयत्न करत आहेत. माधुरी हत्तीण परत यायला हवी, ही हाक आता नांदणी गावापुरती राहिलेली नाही, तर ती संपूर्ण महाराष्ट्रात पसरली. सोशल मीडियावर ही बातमी पेटली आहे. माणूस हरला, कायदा जिंकला, माधुरीला परत द्या, जिओ सिम बंद करूया, असे लोक म्हणू लागले. अंबानीला लोक शाप देत आहेत. त्याच्या मुलाच्या हट्टासाठी त्यांनी एका गावचं हृदय फोडलं, तो कधीच सुखी राहणार नाही, असे लोक म्हणत आहेत. माणूस कायद्यापुढे हरतो, पण भावना कायद्यानं नष्ट होत नाहीत. गावकऱ्यांनी आजही माधुरीसाठी मोर्चे काढले, निवेदनं दिली. फेसबुक, व्हॉट्सॲप, ट्विटरवर माधुरी परत येईलच आंदोलन सुरू आहे. गावात एक पोस्टर लावला आहे, पुन्हा येशील ना माधुरी, आम्ही वाट पाहतोय. आजही नांदणीमध्ये लोक माधुरी परत येण्यासाठी प्रार्थना करत आहेत. ही फक्त एका हत्तीणीची गोष्ट नाही, ही आहे भावनेची, माणुसकीची, नात्यांची गोष्ट. माणसांनी निर्माण केलेले कायदे माणसांची माणुसकी हरवतात, तेव्हा अशी एखादी माधुरी माणसांना माणूस बनवून जाते. खरंच महादेवी हत्तीण परत यायला हवी. महादेवी आमच्या जीवाचा भाग आहे, तिला असे दूर करू नका. धर्माचा आधार आहे आमची महादेवी. तिच्याशिवाय आमचा मठ अधुरा आहे.
अशा भावनिक नात्यांचा न्यायालय विचार करत नाही का? खरंच पैसा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे का? तुमच्यामध्ये महादेवीसारख्या प्राण्यांना धार्मिक संस्थांमध्ये आपल्या माणसात ठेवले पाहिजे का? की निसर्ग सुलभ ठिकाणी मोकळे आयुष्य जगू द्यावं? न्यायालयाचा निर्णय योग्य होता का, की गावकऱ्यांच्या भावना अधिक महत्त्वाच्या होत्या? माधुरी आपल्याला परत मिळेल का? जर ह्या गोष्टीनं तुमचं मन हलवलं असेल तर तुम्हालाही माधुरीसाठी वाईट वाटलं असेल, डोळ्यात पाणी आलं असेल, महादेवीसाठी न्याय मिळावा असं वाटत असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला, होईल तितके प्रयत्न करूया. माधुरीला परत आणण्यासाठी आपण सगळे मिळून करूया, आवाज उठवूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.